आता आपण बँकेमध्ये तुमचे खाते FD OD खाते कसे उघडले जाते आणि ते प्लॅटफॉर्मला कसे जोडले जाते हे पाहू. तुम्ही जेव्हा प्रोफाईलमधील सर्व आवश्यक माहिती भरता तेव्हा तुमचे FD OD खाते उघडण्याबाबत कंपनी बँकेला कळविते. बँक तुमच्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला संदेश पाठवून तुमच्या बँकेतील ग्राहक क्रमांक आणि FD खाते सुरू करण्यासाठी रक्कम बँकेला पाठवण्याबाबत तुम्हाला कळविते. तुम्हाला तुम्ही निवडलेल्या भाषेमध्ये याप्रमाणे मेसेज बँकेकडून येतील. बँकेने दिलेल्या UPI नंबरवर तुमची रक्कम पाठवा आणि तसा संदेश बँकेला व्हॉट्सअपद्वारे पाठवा. तुम्ही प्रथमच खाते उघडत असाल तर शेअर रक्कम ₹100 आणि एंट्री फी ₹10 FD रक्कम ए व्यतिरिक्त भरायचे आहेत. 100 रुपयांचे शेअर्स तुम्हाला मिळतात आणि तुम्ही बँकेचे सभासद बनता. साधारणपणे तुम्ही दर महिन्याला जेवढी खरेदी उधारीवर करणार आहात तेवढ्या रकमेची FD बँकेमध्ये ठेवा. त्यावर तुम्हाला 8% दराने व्याजाचे उत्पन्न मिळेल आणि उधारीवर खरेदीसुद्धा पूर्ण करता येईल. तुमचे FD खाते सुरू करण्याची विनंती बँकेला पाठवल्यावर ती तुम्हाला इथे दिसेल, अकाउंट रिक्वेस्टमध्ये दिसेल. आणि जेव्हा बँकेत तुमचे खाते उघडले जाईल तेव्हा त्याची माहिती इथे ॲक्टिव्ह अकाउंट्समध्ये दिसेल. त्याचप्रमाणे डॅशबोर्डवर सुद्धा खरेदी जे करता, खरेदी तुम्ही करणार आहात त्यासाठीची रक्कम इथे तुम्हाला अपडेट झालेली दिसेल. बँकेत खाते उघडण्यासाठी तुम्ही ब्रांचमध्येही जाऊ शकता किंवा कुठूनही रक्कम भरण्यासाठी बँकेच्या व्हॉट्सअप सुविधेद्वारे देखील लाभ घेऊ शकता. यामुळे तुमचे खाते 24 तासात सक्रिय होऊन उधार खरेदी सुरू करू शकता. तुम्ही ठेवलेल्या ठेवीच्या रकमेएवढी उधार खरेदीची नोंद तुम्हाला करता येते. उधार खरेदी केल्याने तुमची मर्यादा संपत येईल ते या ठिकाणी बाईंग पॉवरमध्ये तुम्हाला दिसेल. नवीन खरेदी मर्यादा वाढवण्यासाठी बँकेने दिलेल्या UPI नंबरवर तुमची FDची रक्कम पाठवा आणि तसा संदेश बँकेला व्हॉट्सअपद्वारे पाठवा. तुम्हाला पुन्हा शेअर रक्कम किंवा एंट्री फी भरावी लागणार नाही. तुमचे नवीन FD खाते 24 तासात सक्रिय होऊन बाईंग पॉवरमध्ये वाढ झालेली दिसेल तेव्हा तुम्ही उधार खरेदी सुरू करू शकता.